खरिपाचा हंगाम तोंडावर असल्यामुळे शेतकरी बी बियाणांची जुळवाजुळव करतोय. शासनाकडून हेक्टरी 75 किलो बियाणं 100% अनुदानावर देण्यात येतं. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्याला 9 किलो कमी बियाणं मिळतंय. कारण महाबीजकडून 22 किलोची एक बॅग तयार करण्यात आली आहे. अशा तीनच बॅग मिळत असल्यामुळे केवळ 66 किलोच बियाणं पदरात पडतंय. 9 किलो बियाणं जातं कुठं असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. साम टीव्हीनं ही बातमी दाखवल्यानंतर या प्रकरणाची चौकशी करण्यात येईल असं कृषी मंत्र्यांनी सांगितलंय.
मी त्याची चौकशी करतो. आपण मला पहिल्यांदा या गोष्टी सांगितल्या आहेत. मी लगेच अमरावती विभागाच्या आमच्या JDOला फोन करून लगेच चौकशी करतो आणि त्या संदर्भात जर काही कृषी सेवा केंद्रावाल्यांनी काही गडबड केली असेल तर त्यांच्यावरती कारवाई करायला निर्देशित करणार.
शेतकऱ्यांना जर बियाणात नाडलं जात असेल तर संबंधितांवर कडक कारवाई होण्याची गरज आहे.